शहर नागरिकांच्या घरांचा आणि रोजगाराचा प्रश्न सोडवण्याची ग्वाही शहर माकपचे उमेदवार नरसय्या अडममास्तर यांनी दिली सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार माजी आमदार नरसैया आडम्मास्तर यांच्या प्रचारार्थ मोदी इथं आयोजित कॉर्नर मीटिंगमध्ये माजी आमदार नरसैया अडममास्तर बोलत होते यावेळी व्यासपीठावर मरियम ढवळे नसीमा शेख यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी पुढं बोलताना माजी आमदार मास्तर म्हणाले की मोदी परिसरातील नागरिक कच्च्या घरात राहत असून दाटीवाटीनं राहत असल्यानं त्यांना अडचणी येत आहेत मी आमदार झाल्यास मोदी परिसरातील नागरिकांच्या घराचा प्रश्न सोडवून त्यांना चांगले बंगले बांधून देऊ येथील तरुणांना रे नगरमध्ये नोकरी देण्याचं आश्वासन यावेळी मास्तर यांनी दिलं याप्रसंगी कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते पाच से चौरस शंभर वर्ष हा बंगला लोपटा मी दहा बारा मध्ये उमटेटला का मी का बंगला तर मी मेहनत घे आलं सरकार बरोबर बोई मोरोबे टोले वन डे रम्मा या फार ठेवले फक्त आठ सह्या उलट नाही जागे उलटत आता एका पाठा मशीन लोन ये